नेवासा तालुक्यातील घोडेगाव येथील भिक्षुकी करणाऱ्या कुटुंबातील महिलेच्या खून प्रकरणातील दोनही आरोपी पसार झाले होते. या दोनही आरोपींना सोनई पोलिसांनी बुधवारी रात्री नगरच्या दिल्ली गेट भागातून अटक केली आहे. 24 एप्रिल रोजी पहाटे 3 वाजण्याच्या सुमारास घोडेगाव येथील लोहारवाडी रस्त्याच्या मंदिराजवळ भिक्षुकीद्वारे उदरनिर्वाह करणाऱ्या कुटुंबाच्या पालमध्ये मैनाबाई साहेबराव चव्हाण या महिलेचा खून झाला होता. हा खून करणारे आरोपी अक्षय शिवराम शिंदे आणि सागर शिवराम शिंदे या दोघा भावांवर सोनई पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. तेव्हापासून हे आरोपी पसार झाले होते. सोनई पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन सानप यांनी घटनेची सविस्तर माहिती वरिष्ठांना देऊन त्यांच्या मार्गदर्शनानुसार गेल्या 2 दिवसांपासून खुनाच्या गुन्ह्यातील पसार आरोपींचा शोध सुरू केला होता. अहमदनगरच्या दिल्ली गेट भागातून बुधवारी रात्री 8 वाजता आरोपी अक्षय आणि सागर शिंदे या दोघांना ताब्यात घेण्यात आलंय. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन सानप हे करीत आहेत. नवनाथ हराळे सह भारत हराळे, सी 24 तास, सोनई.